हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहे jhanjhanitmisal. चला रेसिपी बघूया. इथे मी पाच सहा लवंगा घेतलेल्या आहेत, काळे मिरे घेतलेले आहेत, दालचिनीचे तुकडे आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आपण हा मसाला नॉर्मली भाजून घेणार आहे, जास्त नाही, नॉर्मली. इथे मी एक चमचा धने घेतलेले आहेत, धने पण आपण भाजून घेऊया छानपैकी. इथे आपले धने भाजून झालेले आहेत. धने भाजल्यानंतर एक चमचा पांढरे तीळ टाकूया, एक चमचा खसखस टाकूया, ते पण नॉर्मली असं भाजून घेऊयात. आता हे आपलं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे बारीक तुकडे करून, हे पण आपण छान असं भाजून घेऊया. सुरुवातीला तेल न टाकता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं छान असं भाजलं जातं. त्यानंतर आपण थोडंसं तेल टाकून आता हे खोबरं परत भाजून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता लालसर असं आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात. तर त्याच कढईमध्ये आपण आता एक दोन कांदे भाजून घेऊयात. कांदे मोठे मोठे चिरलेले आहेत, छान असे आपण भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकून भाजून घेऊया. कांदा पण आपल्याला थोडासा लालसरच भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा पण आपला भाजून झालेला आहे. कांदा काढून घेऊया आपण. त्यानंतर दोन टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत, ते टोमॅटो पण आपण भाजून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता म्हणजे आपली भाजी जास्त आंबूस लागत नाही. टोमॅटो पण आपलं भाजून झालेलं आहे. आता या सगळ्याची आपण पेस्ट करून घेऊया. सुरुवातीला जे मसाले घेतलेले ते आपण बारीक पावडर करून घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही आपली पावडर तयार आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि खोबरं हे एकत्र पेस्ट बनवून घेऊया. बारीक पेस्ट बारीक करून झाल्यानंतर आपण फोडणी देऊयात. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. त्यानंतर फोडणीला जिरे टाकलेलं आहे. जिरे छान असं तडतडून घेऊयात. जिरे तडतडल्यानंतर एक चमचा लसूण आणि आल्याची पेस्ट टाक पेस्ट छान तेलामध्ये तळून घेऊयात. पेस्ट तळून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेली टोमॅटो, कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेऊया. ही पेस्ट छान अशी आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. पेस्टपासून तेल वेगळं होईपर्यंत ही पेस्ट आपल्याला छान अशी कमी गॅसवर परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कमी गॅसवर पेस्ट छान आपली परतून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकत आहे. त्यानंतर एक दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. छान अशी पेस्ट आपण मिक्स करून घेऊया.
बघू शकता तुम्ही. पेस्ट परतून घेतल्यानंतर त्यामध्ये खूप सगळे आपण हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर छान आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आणि ही आपण मिसळ घरगुती पद्धतीने बनवत आहोत, ह्याला काही जास्त कोणते मसाले लागत नाहीत. तुम्ही पण नक्की बनवून बघा. पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं एक कप पाणी टाकून पेस्ट छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे, थंड पाणी वापरायचं नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता गरम पाणी मी इथे टाकलेलं आहे. छान अशी पेस्ट पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. याला आपण एक उकळी काढून घेऊयात. काढून घेतलेली आहे आपण, तुम्ही बघू शकता छान अशी भाजीला तरी आलेली आहे. त्यानंतर इथे मी मोड आलेली मटकी पाण्यामध्ये हळद टाकून उकडून घेतलेली आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकत आहे मटकी आणि ते पाणी. तुम्ही बघू शकता छान अशी आता ही मिसळ आपण उकळून घ्यायची आहे कमी गॅसवर. आपलं मिसळचं जे sample आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली छान अशी मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी नक्की रेसिपी बनवून बघा, कमी साहित्यात आणि आपल्या घरामध्ये जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.